मुरबाडमध्ये 202 वर्षाची परंपरा असलेल्या तीर्थक्षेत्र संगमेश्वर येथील महाशिवरात्रीला भाविकांची तुफान गर्दी, भाविकांनी घेतले दर्शन. ठाणे जिल्ह्यातील 202 वर्षाची परंपरा असलेल्या तसेच सुप्रसिद्ध असलेल्या मुरबाड तालुक्यातील तीर्थक्षेत्र संगमेश्वर येथील महाशिवरात्रीला भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. यंदाही श्री क्षेत्र संगमेश्वर येथे सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दर्शनासाठी रांगच रांग पाहायला मिळत होत्या. तसेच महाशिवरात्र निमित्तानं तालुक्यातील अजापर्वत, माळमठ, खापरीमठ, देवघर मठ, पिंपळघर मठ, पाडाले मठ, गोरखगड, पालिंदेश्वर, खुटल, घोडदेश्वर, मुरबाड, खामलिंगेश्वर, म्हसा, धानिवली मठ या ठिकाणी हर हर महादेवची मंदिर आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहात अभिषेक सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. श्री क्षेत्र संगमेश्वर येथे भाविकांनी रांगेत उभे राहून दर्शन घेतल्याची माहिती श्री क्षेत्र संगमेश्वरच्या ट्रस्टच्या वतीने देण्यात आली. तर या श्री क्षेत्र संगमेश्वर येथे ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर SD स्वामी यांच्या नेतृत्वाखाली महाशिवरात्र निमित्त मुरबाड वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या मार्गदर्शनाखाली येथे मोठ्या प्रमाणात कडक चौक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. त्यामुळे येथे शांत वातावरणामध्ये भक्त भाविकांना दर्शन घेतलं अशी प्रतिक्रिया दर्शन घेताना भाविकांनी दिल्या आहेत. श्री क्षेत्र संगमेश्वरच्या पाठोपाठ म्हसा येथे प्रसिद्ध व ऐतिहासिक असलेल्या शंभू महादेवच्या मंदिरात सुद्धा सकाळपासून भक्त भाविकांच्या वतीने अभिषेक सोहळा तसेच मुरबाड शहरातील घोडकेश्वर, शिवळे शिवळे कॉलेज मठ तसेच मुरबाड शहरातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी तलाव, शास्त्रीनगर या ठिकाणी महाशिवरात्र निमित्तानं भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. 2 ते 3 दिवस चालणाऱ्या यात्रेला हजारो भाविक येऊन श्री शंकराचे दर्शन घेतात व अभिषेक करून आपली मनोकामना पूर्ण करतात. तसेच अनेक वर्षापासूनची प्रथा असल्याने रायगड जिल्ह्यातील उरण येथील अनेक कुटुंब 3 दिवस आपले व्यवसाय सोडून तीर्थक्षेत्र संगमेश्वर येथे श्री शंकराची पूजा अर्चा करत असतात. शेवटी तिसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहाने शिवरात्रीची सांगता करताना वाजत गाजत पालखी सोहळ्याचे आयोजन करून एक प्रकारे नवस फेडण्यासाठी या वर्षाच्या यात्रेला निरोप देताना व पुढील वर्षी आम्हाला पुन्हा असे भाग्य कधी लाभणार असे मनोगत व्यक्त करताना भक्त भाविकांनी प्रतिक्रिया.